Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
तेल्याची कावड मुंगी घाट उघड, रावण
राजा लंकेला लाई दादा मारवती माझा सीता हे बाई आरण्यावनामध्ये सुकली जाई.
पाण्याचा
पाण्याचा बटवा. अंतोनवलीच्या बापा काय पातुस वाडा हुडा, नवरा मुठीवर लाकडा, मनाचा बटवा खायला, तोंड रंगवायला, टोपी बनवायला, नारी काय पोरगी गमतीची माझ्या संगतीची उभी राहिली गमाय, नेसून पैठण साडी पदराया न जाय.
कोण्याची
एवढा भरते आता, दुसरा भरला.
अक्का.
किती आहे बघा, किती आहे बघा.
आता इथं पाच सात आहेत इथं उंडे, तिथं दोन चार आहेत उंडे. बकळ होते, बकळ होते, उरलं तर थोडीसा जरा राहू दे.
हम्म?
ए.
सांगितले होते माय.
कुणाला? फोन केला असं.
ते कदंबाला सांगा.
मन मन की चला मन.
हुंड्या जोगीवर माई
जोगी परळी
गाव ग सोन्याचा गणालत वैजोबा देव ग
देव ग
वैजोबा देव ग.
काय फातुस
बादशाही म्हणते माझे बाई हुंड्या जोगीवर माई परळी गाव ग सोन्याचा गणालत वैजोबा देव ग.
म्हणते हुंड्या जोगी परळी सोन्याचा
हिंग लाटा.
तुनवरीच्या बापा काय फातुस वतनाला हुंडा द्यावा रतनाला परळी गाव ग सोन्याचा गणालत वैजोबा देव ग.
मी आणले नाही रे. भैया भैयाला दिले.
काय रतनाला माझ्या नेनत्या बाळाला हुंडा द्यावा रतनाला
परळी
गाव ग.
कापडाचे दिंड अंजाय बाळा सरावना सरावना
रावणा अंजन बाळा श्रावणा.
परवा.
किती आहे?
हाय अजून.
हा
हा.
काय
काय करावं आता आपण दोघं सारखे तिघीच. हा दुसरं कोणी झालं
लाटायला ही आता गाठ पडायला.
हरीचा बाप हुंडा मेजितो
बाप घेऊन गोरे.
नवरा
नवरा सरकारी शाळेत संताचे बोल हे किती खोल, ज्ञानेश्वर महाराजाचा रेडायद बोल
बोल
रेडायद बोल.
हुंडा मेजीत
गोळात विनंत्याला माझा नवरा सरकारी शाळेत संताचे बोल
बाळण्यानंता नवरा किती
किती खोल, ज्ञानेश्वर महाराजाचा रेडायद बोल
बोल ग.
रेडायद बोल. नवरदेव परण्याचाला परण्यानी प्रण्या निघायाची गाही शिंगार तुझा झाला नाही.
हा मंदाचे.
आणि हे आ
काय विषय?
मला किती थोडं
आणि जर होईना गेला तर गाडीत बसून खातीला.
झालं
झालंय.
परण्यानी गायाची गाई शिंगार तुझा झाला नाही.
डोळे कशी ताणाले ना.
हातात टाळ गळ्यात माळ हरी हरी करीत चाला ग. ये स्वदे काना
काना तुझा नवा.
करी झाला ग.